रायगडावरून फुंकली तुतारी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवीन निवडणूक चिन्हाचे थाटामाटात अनावरण. निवडणूक आयोगाने बहाल केलेले तुतारी चिन्ह हे संघर्षाची सुरुवात करण्यासाठी प्रेरणादायी आहे. सर्वसामान्यांच्या पाठिंब्यातून यश मिळवून जनतेची सेवा करण्याची संधी आपणाला पुन्हा मिळेल असा आत्मविश्वास ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी बोलून दाखविला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षातर्फे तुतारी निवडणूक चिन्हाचे अनावरण किल्ले रायगडावर करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे, माजी मंत्री राजेश टोपे, राज्यसभेच्या खासदार फौजिया खान, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार वंदना चव्हाण, आमदार सुमन पाटील, आमदार प्रसाद तनपुरे, माजी आमदार अनिल तटकरे उपस्थित होते. हा एक वैचारिक धोरणांचा संघर्ष आहे. सामान्य माणसात आत्मविश्वास वाढवण्यासाठी कामगिरी छत्रपतींनी त्या काळात केली व त्यामधूनच हे राज्य उभे राहिले. त्या दृष्टीने तुतारी हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, असेही शरद पवार म्हणाले. 40 वर्षांनी रायगडावर. शरद पवार हे 40 वर्षांनी किल्ले रायगडावर आले होते. रोपवेने ते किल्ले रायगडावर आल्यानंतर त्यांना पालखीतून राजसदरेवर आणण्यात आले. यावेळी शरद पवार यांच्यासह खासदार, आमदार यांनी भगवे फेटे परिधान केले होते. किल्ले रायगडावर भगवामय वातावरण झाले होते. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्या हातात तुतारी हे पक्षचिन्ह दिले. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनीही तुतारी वाजवून रणशिंग फुंकले. यावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? मला एकच गोष्टीचा आनंद वाटतो की 40 वर्षानंतर शेवटी शरद पवार रायगडावर गेले. अजित पवारांना याचे श्रेय द्यावेच लागेल. अजित पवार यांच्यामुळेच अखेर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नमन करण्यासाठी जावे लागले, याचा आनंद वाटतो. त्यामुळे आता तुतारी कुठे कशी वाजते हे भविष्यात दिसेलच. राज ठाकरे काय म्हणाले? छत्रपतींचं काहीही कधीही न नाव घेणाऱ्या शरद पवारांना आज रायगड आठवला. फुले, शाहू, आंबेडकर नाव घेत असताना छत्रपतींचं नाव घेतल्यावर मुस्लिमांची मते जातात, अशा संभ्रमावस्थेत त्यांनी इतकी वर्ष काढली आणि आता त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण झाली, असे राज ठाकरे यांनी म्हटले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.